नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लहान मुलांची उंची वाढवण्यात येणाऱ्या अडचणी, त्यामागील कारणे आणि त्यांच्यावरील उपाय ह्यांच्याविषयी. सर्वप्रथम लहान मुलांची उंची का वाढत नाही ह्या मागची जी कारणे आहेत त्याबद्दल जाणून अनुवंशिकता म्हणजेच वंश परंपरेनुसार आई किंवा वडिलांची जर उंची कमी असेल तर अशा कंडिशनमध्ये मुलांची देखील उंची ही कमी असते.
घेऊया.
त्याचबरोबर आहारामध्ये योग्य त्या पोषण तत्वांचा अभाव, कॅल्शियम, प्रोटीन, मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स ह्यांनी परिपूर्ण असा आहार मुलांना मिळणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर तणाव, सध्याच्या काळामध्ये लहान मुलांना अभ्यासाचा खूप जास्त प्रमाणामध्ये स्ट्रेस असणे किंवा इतर कारणामुळे देखील मुलां मुलांमध्ये जो स्ट्रेस फॅक्टर वाढलेला आहे त्याचा इनडायरेक्टली परिणाम हा उंचीवर होऊ शकतो.
चुकीच्या
जीवनशैलीचा परिणाम ह्यामध्ये उशिरा झोपणे किंवा मुलांच्या शारीरिक विकासासाठी जेवढी विश्रांती आवश्यक असते ती न मिळणे ह्यामुळे शरीरामध्ये योग्य ते ग्रोथ हार्मोन सिक्रेट होत नाहीत आणि त्यामुळे मुलांची उंची वाढत नाही. ह्यासाठी रात्री लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे ह्यासारखे जे आयुर्वेदामध्ये मंत्र सांगितलेला आहे त्याचा जर अवलंब केला तर त्यामुळे देखील मुलांची उंची जी आहे ती वाढू शकते. आता मुलांची उंची वाढवण्यासाठी आयुर्वेदामध्ये काय उपाय सांगितलेले आहेत त्याविषयी जाणून घेऊया. सर्वप्रथम अभ्यंग. आयुर्वेदामध्ये अभ्यंग करणे किंवा शरीराची तेलाच्या साहाय्याने मालिश करणे ह्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. जेव्हा आपण तेलाच्या सहाय्याने शरीराची मसाज करतो तेव्हा जाठराग्नी प्रदीप्त होतो, म्हणजेच आपली जी डायजेस्टिव्ह फायर आहे ती प्रदीप्त होते आणि त्यामुळे आपण जे जेवण करतो किंवा लहान मुलं जे खातात ते व्यवस्थित पचल्या जातं आणि त्यापासून योग्य ते पोषण तत्व त्यांच्या शरीराला मिळतात. ह्यासाठी आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले जे औषधी वनस्पतीपासून बनवलेले तेल असतं त्या त्याचा उपयोग केलेला खूप चांगला. त्याचबरोबर नस्य चिकित्सा, आयुर्वेदामध्ये वर्णन केलेली जी नस्य चिकित्सा आहे त्यामध्ये जेव्हा औषधीयुक्त तेल नाकामध्ये टाकण्यात येतं तेव्हा ही शिरसोद्वारम, म्हणजे जेव्हा आपण एखादं औषधी तेल नाकामध्ये टाकतो तेव्हा त्याचा परिणाम हा मध्ये जी पिट्युटरी ग्लँड असते त्यावर ह्याचा परिणाम होऊन त्याद्वारे आवश्यक ते ग्रोथ हार्मोन स्टिम्युलेट होऊन त्यांचे जे प्रोडक्शन आहे ते वाढतं आणि त्यामुळे जी उंची वाढण्यासाठीची मदत मिळते.
नासाही
त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये जे वर्णन केलेलं अहळीव दुधामध्ये एक मूठ म्हणजे लहान मुलांची जी मूठ असते त्या त्याचा अंदाज घेऊन ते एक मूठ अहळीवच्या बिया जर आपण दुधामध्ये मिक्स केल्या, त्या त्यांची पावडर न बनवता डायरेक्टली अशा स्वरूपामध्ये जर मिक्स केल्या आणि हे दूध जर आपण मुलांना पिण्यासाठी दिलं तर त्यामुळे त्यांना योग्य ते पोषण तत्व ज्यामध्ये की कॅल्शियमचं प्रमाण हे अधिक असतं ते मिळतं.
जर.
त्याचबरोबर त्यांच्या शरीरामध्ये जी वातदुष्टी असते किंवा त्यांचा जो जाठराग्नी जो मंदावलेला असतो म्हणजे ज्यामुळे भूक कमी लागते, ह्यासारख्या ज्या समस्या आहेत त्या कमी होतात. आणि हे अहळीवयुक्त दूध जेव्हा लहान मुलं सेवन करतात तर त्यामुळे त्यांची हाईट वाढण्यासाठी देखील मदत मिळते. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये विविध प्रकारचे औषधी वनस्पतीपासून बनवलेले जे कल्प आहेत त्यामध्ये अस्थिपोषक किंवा लाक्षादी गुग्गुळ ह्यासारख्या विविध कल्पांचा समावेश होतो. त्यांचा देखील उपयोग आपण लहान मुलांची उंची वाढवण्यासाठी करू शकतो. आता ही जी मी तुम्हाला माहिती दिली आहे ती त्यानुसार तुम्ही तुमच्या मुलांची उंची वाढवण्यासाठी तुमच्या जवळपास जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत त्यांच्याशी कन्सर्न करणं खूप गरजेचं आहे, कारण की प्रत्येक मुलाची प्रकृती ही वेगळी असते आणि त्यानुसार त्यांच्या शरीरासाठी आवश्यक असलेल्या औषधांचे प्रमाण किंवा औषधांचे गुणधर्म हे वेगवेगळे असतात. त्यामुळे तुमच्या जवळचे जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत त्यांच्याशी कन्सर्न करून त्यानुसार तुम्ही तुमच्या मुलांची उंची जी आहे ती नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी चे जे मार्गदर्शन आहे ते घेऊ शकता.
मित्रांनो, लहान मुलांची उंची वाढवण्यासाठीचे जे हे आयुर्वेदिक उपाय आहे ह्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आम्ही स्वतः बनवलेली हाईट इन्क्रीजिंग फॉर्म्युला किट सध्याला उपलब्ध आहे, ज्यामध्ये की लहान मुलांची उंची वाढवण्यासाठी आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले जे औषधी गुणधर्मांनी युक्त घटकद्रव्यांच्या साहाय्याने ही बनवण्यात आलेले आहे, ज्यामुळे की लहान मुलांची उंची नैसर्गिकरित्या वाढू शकते.
ह्यासारख्याच आणखी माहितीसाठी आमच्या आयुर्वेद आपल्या घरी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.